गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत, पाहू शकता अतिशय जुनं म्हणजे नाईन्टीन फिफ्टी एट एकोणीसशे अठ्ठावन्नचं हे मंदिर आहे. ओके, आणि इथे श्री महंत महादेवपुरीजी महाराज हे पहिले गुरु होते, नंतर श्री महंत श्री दौलतपुरीजी महाराज. ओके, तर आपण पाहूया गुरु शिष्याची परंपरा लाखो वर्षापासून चालूच आहे, तुम्हाला माहितच आहे, सांगायची आवश्यकता नाही. जसं तुम्ही पाहिलेलं आहे चंद्रगुप्त मौर्य आणि चाणक्य हे गुरु शिष्य जे महान होते, म्हणजे गुरुशिवाय शिष्य अधुरा आहे आणि शिष्याशिवाय गुरु अधुरा आहे, है ना. या पद्धतीनं गुरु शिष्यांचं एक प्रेमाचा अतूट नाता असते. तर आपण पाहूया. तर बघा, एक गुरु शिष्य इथं येत आहेत, यांना पुस्तक भेटलेलं आहे, है ना, गुरुकडून एक पुस्तक भेटलेलं आहे गुरुप्रसादाच्या रूपाने. तर तुम्हाला कोण दिलं तुम्हाला?
गुरुन.
ओके ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आज गुरुपौर्णिमा आहे, पण आजचा दिवस खास काय आहे, कारण की महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस आहे, बरोबर आहे. ते या जन्मदिवस या आधारावर, ठीक आहे, गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आणि महर्षी वेदव्यासांनी काय केलेलं आहे, अतिशय एक मोठं कार्य केलेलं आहे. तुम्हाला माहितच असेल, गणपती बाप्पा यांनी जे सांगितलेलं आहे त्यांनी महर्षी वेदव्यास यांनी काय केलेलं, लिहिलेलं आहे, बरोबर आहे. काय लिहिलेलं आहे सांगा बरं? हा, करेक्ट, महाभारत. तुम्ही महाभारत पाहिलेलं आहे. ओके, महाभारतामध्ये एवढं काही आहे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. हे महाभारतले जे जे पात्र आहेत, हर एक जे स्टोरी आहे समजा महाभारत, ही पूर्ण महर्षी व्यास यांनी रचलेली आहे. आणि तेवढं करून सुद्धा त्यांचं मन खाली होतं, त्यांना अजून काहीतरी एक मिसिंग वाटत होतं. मग त्यांनी काय केलं, मग आपले जे नारायण असतात, नारायण ऋषी, ओके, नारदपुरी म्हणतो, सॉरी, नारद मुनी, तर त्यांनी काय केलं, त्यांना सांगितलं की तुम्ही अजून आहे ना काय करा, तुमच्यामध्ये भक्तीची कमी आहे, त्यामध्ये तुम्ही काय करा, विष्णू पुराण आहे ना, हे तुम्ही लिहा. मग त्यानंतर त्यांनी विष्णूंचं म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं जे गुण गायलं, भक्ती सादर केली, त्यामधून त्यांच्यामध्ये मग ती पूर्णता आली. आणि त्यापासूनच हे आपल्याला सर्वांना माहित झाले की महर्षी वेदव्यासांनी महाभारत लिहिलेलं आहे, भर-, भरपूर काही गोष्टी लिहिल्या आहेत. तर आपण जाणून घ्या इथं आजूबाजूला काय काय ऍक्टिव्हिटी चालू आहेत, बरोबर आहे. इथं एक पालखीची तयारी होत आहे आणि इथले जे गुरु होते, एक आत्मज्ञानी गुरु होते आणि त्यांना सद्गुरू आपण म्हणतो. तर इथला समाधी अनुग्रह काय आहे आपण बघूया. या साईडला एक समाधी अनुग्रह आहे. तर मित्रांनो, आपण आलो थेट समाधी अनुग्रहापाशी. हे बोर्ड आहे समाधी अनुग्रहाचा आणि परमपूज्य महंत श्री दौलतपुरी महाराज, ओके, जेव्हा ते शरीर अवस्थेत म्हणजे त्यांचं शरीर होतं, जिवंत अवस्थेत होते, त्यावेळेस ते अनुग्रह देत होते. आता भली नसेल ते तरी सुद्धा त्यांचा जे ऑरा आहे आता सुद्धा कार्य करतो, चमत्कार करतो. तरी समाधी अनुग्रह त्यांचा जे होता यामध्ये काय दिलेलं बघा, चौऱ्याऐंशी लाख, जसं भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि ते त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे. मी सुद्धा यांच्याकडेच गुरु केलेला आहे.
अं, शरीर अवस्थेत नसताना, ते नव्हते त्यावेळेस केलेलं आहे. पण तरी सुद्धा ते जे औरा आहे अजून सुद्धा माझ्यामध्ये सर्वांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल ते. आणि चौऱ्याऐंशी लाख योनिया म्हणजे बावन्न अरब वर्ष के बाद. आता हे जे सांगितलेलं आहे फक्त एवढं ध्यान ठेवायचं, चौऱ्याऐंशी लाख योनी म्हणजे चौऱ्याऐंशी लाख जे पशु पक्षी जीवजंतू एवढे काही अं, जीवन असते, बरोबर आहे, अलग अलग प्रकारचे. त्यामध्ये मनुष्याचा जन्म कधी भेटतो? चौऱ्याऐंशी लाख योनी नंतर, म्हणजे बा बावन्न अरब वर्षानंतर. गुरुने हे सांगितलेलं आहे की तुम्हाला हे जे मनुष्याचं जीवन भेटलेलं आहे, सर्वात मोठी कृपा झालेली आहे. पण ही कृपा झालेली आहे तुम्हाला एहसास कोण करून देणार? ते गुरुच करून देणार, बरोबर आहे. गुरु स्वतः ते आत्मसाक्षात्कारी असतात. त्यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो आपण मंत्र गुरुमंत्र घेतो, ध्यान साधना घेतो, त्यावेळेस आपला आत्मबोध होतो. आणि त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे भरपूर काही गोष्टी. म्हणजे पहिला शरीराचा जन्म माता पित्याकडून झालेला आहे, पण दुसरा जो जन्म आहे आत्म्याचा जन्म तो आपल्याला सद्गुरूच्या कृपेनं होतो. त्या पद्धतीने भरपूर काही आहे, हे तुम्ही वाचू शकता, तुम्हाला भरपूर काही ज्ञान मिळेल. आणि गुरु फक्त आपल्याला जीवनाचे राहत पाहण्यासाठी गुरु नसतो, ओके. म्हणजे म्हणजे समस्या सॉल्व्ह होणं हे नाही, कारण की आपल्यामध्ये अमर्याद शक्ती आहे, त्या शक्तीला चालना देणारा, दिशा देणारा म्हणजे गुरु असतो, ओके. तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, है ना, आपल्या जीवनाला प्रकाशित करणारा तो म्हणजे गुरु. तर या पद्धतीने या गुरुची महिमा आहे. हा. तर मित्रांनो, ही थेट तुम्ही पाहू शकता ही समाधी येते परमपूज्य महंत श्री दौलतपुरीजी महाराज यांची, ओके. तर आपण दर्शन घेऊया, चला आत या. ही महाराजांची समाधी आहे आणि बाजूला तुम्ही पाहू शकता त्यांचे फोटोज. हे महंत श्री दौलतपुरीजी महाराज आहेत तप जप करताना. हे त्यांचे गुरु महादेवपुरीजी महाराज, त्यांची तुम्हाला समाधी दाखवलेली आहे मी. हे त्यांचे मेन गुरु आहेत आणि ते शिष्य, मग नंतर हे शिष्यच गुरु बनले. तर या पद्धतीने गुरु शिष्याची परंपरा तुम्ही पाहू शकता. हे आहेत, हे बघा दीक्षा देताना महंत श्री अं, महादेवपुरीजी महाराज अं, दयानंदपुरी दौलतपुरीजी महाराज यांना दीक्षा देताना. त्यानंतर हे महंत श्री महादेवपुरीजी महाराज, हे मेन महाराज आहेत सुरुवातीचे आद्य सद्गुरू इथले. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता एक सुंदर या ही जे समाधी आहे आणि याचं डेकोरेशन बी व्यवस्थित केलेलं आहे.
दर्शन करा. हे पहिलं दत्तात्रय महाराजाचं मंदिर आहे. तुम्हाला वन बाय वन एकानंतर एक तुम्हाला मंदिरे पाहायला मिळतील. त्यानंतर नेक्स्ट आहे महादेव मंदिर, आपण पाहूया. असं पाहण्यात येते की या पूर्ण मंदिराची जी रचना आहे यांना सुरुवात आहे या महादेवाच्या मेन पिंडीपासून झालेली आहे. उत्पत्ती जे ओरिजिन आपण मानतो, तर हे पाहू शकता तुम्ही, दर्शन घ्या. तर हे जगदंबा माता आहे, राजराजेश्वरी श्री अन्नपूर्णा माता मंदिर आहे, देवीचं दर्शन घ्या. तर भाविक भक्त बऱ्याच खेडेपाड्यातून, गावातून, शहरातून, जिल्ह्यातून, राज्यातून आलेले आहेत. तर पाहू शकता भक्तांची एक बैठक बसलेली आहे. हा, भक्त भक्तांची बैठक पाहू शकता, स्त्रिया बसलेल्या आहेत आणि इथं पालखी दिसत आहे तुम्हाला. सुंदर एक डेकोरेशन सजावट चालू आहे पालखीची. आणि बाजूलाच एक अ, खांबावर महंत श्री दौलतपुरीजी महाराज यांची प्रतिमा तुम्ही पाहू शकता. भाविकांचा भरपूर गर्दा झालेला आहे आणि हे सर्व भक्त आहेत आणि हे आतुर झालेले आहेत गुरूंच्या दर्शनासाठी. आशीर्वाद घेत आहे, गुरूंना दक्षिणा देत आहेत, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत आहेत. पद्धतीने पाहू शकता इथले महंत श्री दयानंद पुरीजी महाराज आहेत, सध्याचे गुरु आहेत, त्यांच्याकडून भक्त आशीर्वाद घेत आहेत.
हे आपण सांगणं अशक्य आहे. गुरु महिमा एवढी आहे, त्याचं वर्णन आपण करू शकणार नाही. गुरुशिवाय गती नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही. त्यामुळे ह्या गुरुपौर्णिमेने गुरु गुरुच्या सानिध्यात आल्याने आपल्याला आपले सर्व पाप निघून जातील आणि आपण निश्चितपणे आपले सर्व संकटे दूर होतील.
तर आपण जाणून घेऊया इथल्या गुरु महाराजांकडून थोडं, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. गुरु महाराज.
महंत दौलतपुरी महाराज की जय. हे आजची गुरुपौर्णिमा हे अत्यंत पवित्र मानली जाते. या निरंजन आश्रमामध्ये या गुरुपौर्णिमेला अत्यंत महत्व आहे. सर्व शिष्य लोक गुरुपौर्णिमा निमित्त आश्रमात येतात, सद्गुरूचा आशीर्वाद घेतात आणि त्यांना आपल्या शुभेच्छा सांगतात. ही गुरुपौर्णिमेची अं, दरवर्षीप्रमाणे प्रतिक्रिया आहे. यावर्षी पण हा उत्सव निरंजन आश्रम चौफाळा नांदेड येथे साजरा केला जात आहे. या निमित्त सर्व भक्तांना सद्गुरूचा आशीर्वाद प्राप्त हो ही शुभेच्छा सांग.
पाहू शकता भक्तांची गर्दी ये जा चालू आहे. इथं भ- भक्त गुरूंचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. गुरुची आज समाधी आहे आणि इथे एक मूर्ती आहे, परमपूज्य महंत श्री दौलतपुरीजी महाराज यांची मूर्ती आहे. या आत या दर्शन घ्या.
तर पाहू शकता इथल्या पुजाऱ्यांनी एकदम अतिशय सुंदर एक पूजा केलेली आहे. आणि तर मित्रांनो, हे आहेत महंत श्री दौलतपुरीजी महाराज यांची एक अतिशय उत्कृष्ट मूर्ती आहे आणि याचं इथल्या पुजाऱ्यांनी अतिशय सुंदर डेकोरेशन सजावट केलेलं आहे. तर तुम्ही दर्शन घेऊ शकता. हे आहे तिथले आद्य सद्गुरू महंत श्री महादेवपुरीजी महाराज यांची इथे समाधी आहे. त्या समाधीचं तुम्ही दर्शन घ्या. अतिशय सुंदर डेकोरेशन केलेलं आहे इथल्या पुजाऱ्यांनी, पहा. तर मित्रांनो, आलेलो होतो आपण इथले महंत श्री दयानंद पुरीजी महाराज. आता इथून हे सांभाळत आहेत पूर्ण आश्रम आणि आश्रमाची पूर्ण व्यवस्था पाहत आहेत आणि गुरूंना सुद्धा एकदम अत्यंत उपयुक्त मार्गदर्शन करत आहेत, जेणेकरून भक्तांच्या जीवनामध्ये तुमचा त्यांना दिशा मिळेल आणि आध्यात्मिक त्यांना ज्ञान पण देत आहे. तर यांच्याकडून आपण थोड्या शब्दामध्ये जाणून घेऊया. तर
एकोणीसशे सत्तावन्नची ही संस्था गुरुमहाराजांनी स्थापन केलेलं गुरु आश्रम आहे. त्याचं नाव आहे निरंजन स्वतंत्र निरंजन आश्रम, शिवमंदिर, चौफाळा, नांदेड. मुख्य गुरुस्थान हरिद्वार आहे आणि हरिद्वारचे तपोनिधी श्री परमपूज्य महंत दौलतपुरी महाराज हे यांनी नांदेडला आश्रम स्थापना केली आणि त्या स्थापनेप्रमाणे आज गुरु आश्रमाचं गुरु पौर्णिमा निमित्त सर्व भक्तांच्या सह हा कार्यक्रम साजरा करत आहोत. जवळजवळ गुरु महाराजांना एकोणीस वर्ष पूर्ण होतात. ही परंपरा शिष्यांची आणि गुरुची नेहमी चालूच आहे आणि असं पुढं भविष्यात ते चालूच राहणार आणि गुरु महाराज हे सगळं करून घेणार. हे सनातन हिंदू धर्माचं एक प्रतीक आहे आणि या प्रतीकाला जोपासणं आपल्या सर्वांचंच कार्य आहे. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं दरवर्षाप्रमाणे.
तर इथं पाहू शकता भक्तांची सेवा चालू आहे. हे वाढत आहेत भक्त आणि भक्तांनाच वाढत आहेत. तर हे महाप्रसाद तुम्ही पाहू शकता. तुम्ही पण या महाप्रसादाला येते. ब्रम्हपुरी चौफाळा येथील हे मंदिर आहे, श्री स्वतंत्र निरंजन आश्रम.